रायगड पोलिसांकडून रायगड समाधान वेब आणि मोबाईल आधारित प्रणालीचे लोकार्पण. डिजिटल युगात पोलीस स्थानक आपल्या मोबाईलमध्ये उपलब्ध होत असून तक्रारींचे निवारण होणार आहे. पोलिसांनी रायगड समाधान वेब आणि मोबाईलवर आधारित संगणक प्रणाली उपलब्ध केल्याने जनतेच्या तक्रारीचे निवारण होणार असून पोलिसांचे कौतुक होईल, असे प्रतिपादन कोकण विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी केले आहे. रायगड पोलीस आयोजित जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रातील तक्रारी सनियंत्रण करण्यासाठी रायगड समाधान या वेब आणि मोबाईल आधारित प्रणालीचा लोकार्पण सोहळा रसायनी येथील रिलायन्सच्या आर टी जी सभागृहात संपन्न झाला. यावेळी रसायनीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या कार्याचा गौरव करत कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. शंभर दिवसातील सात कलमी कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत रायगड जिल्ह्यातील उद्योजकांना त्यांच्या व्यवसायासाठी भयमुक्त पोषक वातावरण तयार होण्यासाठी रायगड समाधान वेब आणि मोबाईल आधारित संगणक प्रणालीच्या लोकार्पण कार्यक्रमात ते रसायनी येथे बोलत होते. महानगर गॅसचे व्यवस्थापकीय संचालक संजय शेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, एपीआय प्रमोद जाधव, पाताळगंगा औद्योगिक अग्निशमन दलाचे प्रमुख आशिष मोरे, मंडळ अधिकारी श्रीनिवास खेडकर, सहाय्यक गट विकास अधिकारी राजपूत, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल यांच्यासह रसायनी पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील प्रतिनिधी उपस्थित होते. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.